ऊसामध्ये आंतरपीक केलेला झेंडू आता खूप छानपैकी फुलला आहे. कळ्याही भरपूर आहेत.
फोटो काढताय का?
हम्म.
जास्त उलू दे की सगळं जास्त जास्त. आता कुठं कुठं तरी दिसतंय ती.
झेटं झेटं फूल तोडून पहिली पहिला तोडा केलेला आहे. जेवढं मोठं फूल आहे तेवढं तोडण्यात आलेलं आहे. इथून पुढे फुलं जास्त लागतील. पाहूया, अपेक्षा तर दराची आहे, चांगल्या दराची आहे, नुसत्या दराची नाही तर चांगल्या दराची आहे. यंदा फुलाला चांगला दर मिळणार आहे असं वाटतंय. बघूया आता, आपण फायद्याच्या दृष्टीनेच केलेलं आहे आंतरपीक. काहीतरी आपला खर्च भागावा खताचा, ऊसाच्या भांगलणीचा, म्हणूनच हे केलेलं आहे. पाहूया आता यंदा ह्या वर्षी काय दर मिळतोय. सुरुवात तर झालेली आहे, रिमझिम पाऊस पण येत आहे. तोडणीला बायका लावलेल्या आहेत. ऊसात आंतरपीक केल्यामुळे चिखल, खाली बाजूला ऊस, त्यामुळे थोडंसं त्रास आहेच आहे. त्यातनं जर दर मिळाला तर आनंदच आहे. त्रास झालेल्याचं मग शेतकऱ्याला काहीच वाटत नाही. अशा प्रकारे पूर्ण ऊसामध्ये झेंडू लावलेला आहे. ऊस चांगलाच उंच झालेला आहे.